पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता देणारे, जातीभेद अस्पृश्यता निवारणाचं कार्य करणारे, महिला मुलींसह समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवणारं व्यक्तिमत्व म्हणजे आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज.
राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेतलं नाही, त्यांच्या विचारांची आठवण झाली नाही, असा एकही दिवस गेला नाही.
शाहू महाराजांच्या विचारांवर चालत त्यांचा वारसा पुढे नेण्याचं काम Ajit Dada आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करत आहे.
शाहू महाराजांच्या प्रगत पुरोगामी सुधारणावादी विचारांवर आपण चालतोय, आपल्याला चालायचं आहे.
शाहू महाराजांचं नाव असलेली सारथी योजना, मुलींना मोफत शिक्षण अशा अनेक योजनांची अर्थसंकल्पात घोषणा करत अजितदादांनी शाहू महाराजांचे विचार प्रत्यक्षात जपल्याचं दिसून येत आहे.